आता वळूयात पुढील बातमीकडे. लाखोचा गंडा घालणाऱ्या प्रमोद उर्फ खंड्या धाराशिवकर याला तीन दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. खाजगी सावकारीत मस्तमाल झालेल्या खंड्याच्या मुसक्या आवळण्यात अखेर पोलिसांना यश आले. नेहमीच पोलिसांना झाशा देणाऱ्या खंड्याचा तपास तो ताब्यात आल्यामुळे आता सोपा झाला आहे असे वाटत असले तरी ते एक पोलिसांना आव्हान ठरू शकते. अतिशय तयारीचा आणि हुशार खंड्याने आपली करोडोंची माया कुठे लपवून ठेवली आहे, त्याने कशा कशात गुंतवणूक केली आहे, या व्यतिरिक्त आणखी काय उद्योग ठेवले आहेत याची माहिती आता पोलीस करत आहेत. पोलिसांच्या ताब्यात गेल्यानंतर तो पोपटासारखा बोलू लागला असून अनेकांची नावे तो उघड करू लागला आहे. पोलीस विभाग त्याने दिलेल्या माहितीची शहानिशा करत असून नजीकच्या काळात कोण कोण पोलिसांच्या हाती लागणार आहे ही उत्सुकता आता लागली आहे.